मित्रांनो, महायुती सरकार आणि महाविकास आघाडी या दोन्ही पक्षांच्या माध्यमातून एक उल्लेख करण्यात आलेला होता. आता महाविकास आघाडी जर त्यांचं सरकार स्थापन झालं तर महालक्ष्मी योजना आम्ही सुरू करणार आहोत आणि त्या योजनेअंतर्गत तीन हजार रुपये प्रति महिला प्रत्येक महिलांना आम्ही देणार आहोत आणि त्यानंतर मोफत बस सुद्धा आम्ही पूर्णपणे करणार आहोत. म्हणजे कोणत्याही ठिकाणी महिलांना जर प्रवास करायचा असेल तर महाराष्ट्रभर एकही रुपया तिकिटासाठी द्यावा लागणार नाही. आणि त्यानंतर महायुती जाहीरनाम्यामध्ये एक नमूद करण्यात आलेला होता, तो म्हणजे लाडकी बहीण योजना ही त्यांच्या अंतर्गत राबवली जात आहे आणि त्या योजनेमधून प्रत्येक महिलांना एक हजार पाचशे रुपये दिले जात आहेत. जर त्यांचं सरकार स्थापन झालं तर त्यांनी एक हजार पाचशे रुपये न देता एकवीसशे रुपये प्रति महिना प्रत्येक महिलांना दिले जाणार आहेत असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे. आता या महालक्ष्मी योजनेअंतर्गत किंवा लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता दोन्हीपैकी एक तरी पक्ष या ठिकाणी स्थापन होणार आहे आणि त्यांचं या ठिकाणी जे सरकार आहे येणारच आहे. आता या दोन्हीही योजनेअंतर्गत जर आपल्या खात्यावरती चोवीस तासाच्या आत तात्काळ जर बँकेमध्ये पैसे पाहिजे असतील तर सर्वात बेस्ट बँक कोणती आहे याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, लाडकी बहीण योजना आणि महालक्ष्मी योजना. आता महालक्ष्मी योजना ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर त्यांचं सरकार स्थापन झालं तर त्यांच्या अंतर्गत महालक्ष्मी योजनेअंतर्गत प्रति महिन्याला तीन हजार रुपये दिले जाणार आहेत अशी घोषणा करण्यात आली. आणि त्यानंतर महा महायुती सरकारच्या माध्यमातून सुद्धा सांगण्यात आलं की आम्ही लाडकी बहीण योजनेमध्ये जर आमचं सरकार स्थापन झालं तर एकवीसशे रुपये प्रति महिना आम्ही देणार आहोत. आता या दोन्हीही योजनेअंतर्गत जर ज्यांचं सरकार स्थापन होईल, लाडकी बहीण असेल किंवा महालक्ष्मी योजना असेल, या दोन्हीही योजना दोन्हीपैकी एक योजना तर नक्की सुरू असणार आहे. आता या योजनेचे पैसे आपल्या बँकेमध्ये तात्काळ लवकरात लवकर पाहिजे असेल तर सर्वात बेस्ट बँक कोणती आहे याबद्दलची माहिती आपण समजून घ्यायला पाहिजे. आता बघा, एस बी I bank असेल, ॲक्सिस बँक असेल, बडोदा बँक असेल, महाराष्ट्र बँक असेल किंवा या व्यतिरिक्त भरपूर अशा बँक आहेत. आता या सर्व बँकेमधून जर तात्काळ आपल्याला आधार लिंक करून देणारी बँक अशी कोणती असेल ती म्हणजे पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे पोस्ट ऑफिसची बँक. आता या बँकेमध्ये भरपूर अशा महिलांनी नवीन खातं खोललेलं आहे आणि ते खातं चोवीस तासाच्या आत ॲटोमॅटिक आधार लिंक होतं आणि डीबीटीला सुद्धा ते लिंक होऊन जातं. आता डीबीटीला लिंक झाल्यामुळं ते पैसे तात्काळ डीबीटी अंतर्गत आपल्या बँक खात्यामध्ये सहजरित्या आपल्याला मिळवता येतात. आता यामध्ये एस बी आयला सुद्धा खूप प्रोसेस लागतो आणि रांगा भरपूर असल्यामुळं त्या ठिकाणी एस बी आयमध्ये सुद्धा तुम्हाला पैसे येणारच आहेत, पण त्या ठिकाणी वेळ लागतो. त्यासाठी त्या व्यतिरिक्त जे काही बाकीचे सुद्धा बँक आहेत त्यामध्ये सुद्धा आपल्याला सहजरित्या पैसे घेता येतात. पण सर्वात बेस्ट सरकार मान्य जी बँक असेल ती म्हणजे पोस्ट पेमेंट इंडिया बँकेची आहे. आता पोस्ट बँकेमध्ये जर आपण जर खातं खोललं तर चोवीस तासाच्या आत कमी पैशामध्ये ते खातं निघतं आणि ते खातं डायरेक्ट डीबीटीला लिंक होतं. त्यासाठी शक्यतो जर तुमचे पैसे आतापर्यंत आधार लिंक नसल्यामुळे जर तुमचे येत नसतील तर एक काम करायचं आहे तुम्हाला, जर तुमचे पैसे लाडकी बहीण योजना असेल किंवा या व्यतिरिक्त ज्या काही सरकारी योजना राबवल्या जात आहेत त्या योजनेचे जर पैसे तुम्हाला डीबीटी अंतर्गत जर मिळत असतील तर कोणतीही बँक तुम्हाला चेंज करण्याची गरज नाही किंवा डबल लिंक करण्याची गरज नाही. आता जर तुम्हाला जर तुमच्या बँक खात्यामध्ये आतापर्यंत सरकारी योजनेचे जर पैसे आले नसतील, तात्काळ ते पैसे तुमच्या खात्यावरती पाहिजे असतील तर तुम्ही सर्वात बेस्ट म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेची जी बँक आहे त्या बँकेमध्ये नवीन खातं खोला. फक्त शंभर ते दोनशे रुपयामध्ये ते खातं खोललं जातं आणि ए टी एम सारखं तुम्हाला पासबुकसुद्धा तो दिलं जातं आणि त्यामुळे तुमचे हे पैसे बाकी कोणत्याही बँकेत न येता इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये सहजरित्या तुम्हाला घेता येतं आणि ते जो खात आणि तो जो खाता आहे सहजरित्या तुम्हाला तुमच्या फोनपेला असेल, गुगल पेला असेल, पेटीएमला असेल ते लिंक करता येतं आणि तुम्ही direct Google Pay, PhonePe, Paytm यांच्या माध्यमातून कोणत्याही ठिकाणी तुम्ही सहजरित्या व्यवहारसुद्धा करू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. भरपूर असे लाभार्थी विचारणा करत होते की सर आम्ही नेमकं कोणत्या बँकेमध्ये खातं खोलायला पाहिजे आणि कोणत्या बँकेमध्ये आम्हाला जलद गतीने पैसे घेता येईल. आता कमेंट असतील, फोनवर जे काही कॉल करत होते लोक किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा काही लोक चॅट करत होते, अशा सर्वांसाठी एक ही महत्त्वपूर्ण माहिती आहे. प्रत्येक योजनेचे जर पैसे तुम्हाला खात्रीपूर्वक अचूकरित्या तात्काळ जर पाहिजे असतील तर सर्वात बेस्ट जी बँक आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँक. मित्रांनो आता ही बँक मी बेस्ट का मानत आहे, कारण सरकारची ही बँक आहे आणि सरकार अंतर्गत ही बँक चालू आहे आणि डीबीटीला लवकरात लवकर लिंक होतं आणि डीबीटीला लिंक होतं, आधारला लिंक होतं, त्यासाठी ही सध्या बेस्ट बँक आहे. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.